नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Chhatrapati Sambhaji राजांचा इतिहास रुपेरी पडद्यावर कसा दिसायला हवा, तर तो लक्ष्मण उतेकर यांनी साकारलेल्या छावासारखा. अर्थात ऐतिहासिक सिनेमाचं हे बेस्ट व्हर्जन आहे का? पण तरीही लक्ष्मण उतेकर सारखा मराठमोळा दिग्दर्शक आपल्या छत्रपती संभाजी राजांना आपल्यापर्यंत ताकदीने पोहोचवण्यात कमालीचा यशस्वी ठरलाय हे मान्य करावंच लागेल. केवळ पराक्रमी योद्धा नाही, तर वडिलांपासून दुरावलेला, त्यांच्या प्रेमासाठी व्याकुळ झालेला पुत्र, येसुबाईंचा पती, मावळ्यांचा सेनानायक, कवी कलशचा जीवाभावाचा मित्र आणि रयतेचा राजा अशा संभाजीराजांनी पार पाडलेल्या कित्येक भूमिका सिनेमात अगदी सहजपणे मांडल्या गेल्या. त्यामुळे बजेट असलेल्या श्रीमंती प्रत्येक फ्रेममध्ये जाणवत राहते. सिनेमाला ए आर रेहमान यांचे संगीत आहे, पण ते अजिबातच प्रभाव सोडत नाही. बाकी संवाद आणि अभिनय कमाल विकी कौशलचे, करावं तेवढं कौतुक कमीच. सिनेमाच्या उत्तरार्धात तर त्याने कमाल केली आहे. अक्षय खन्नानेही औरंगजेब जीव ओतून साकारलाय. या सगळ्यात सिनेमाचं यश कशात असेल तर ते क्लायमॅक्समध्ये. खरं तर संभाजीराजांच्या शेवटबद्दल आपण जे ऐकलंय, जे वाचलंय ते प्रत्यक्षात पाहून ते केवळ अशक्य, पण त्याची तीव्रता कुठेही कमी न करता तरीही आपण पाहू शकतो इतक्या उत्तम पद्धतीने सिनेमाचा क्लायमॅक्स रचना केलेला आहे. संभा अपने मौत का जश्न मना के चला गया, हमें छोड गया जिंदगी का मातंग मनाने, ही जी औरंगजेबच्या मुलीची उद्विग्न भावना आहे क्लायमॅक्सच्या प्रत्येक फ्रेममध्ये जाणवते. आपला राजा महान का होता याचे उत्तर हा क्लायमॅक्स देतो आणि मग आपल्या राजासाठी, आपल्या संभाजी महाराजांसाठी डोळ्यात आपोआप पाणी तरळतं. मात्र तरीही छाती अभिमानाने भरून आल्याशिवाय राहत नाही. Shivakumar Kharkande, seven star news, Palus.